सो मित्रांनो, आज तारीख आहे 19 जून आणि आज इथे येऊन मला 2 दिवस झालेत. हे केदारनाथजींचं मंदिर आहे, जे की तुम्ही पाहिलंच आहे आत्तापर्यंत सिनेमॅटिक्समध्ये. काल मी एकही ब्लॉग बनवलेला नाही आहे. आणि ही आहे भीमशिळा, जी की म्हटलं जाते, जी की 2013ची बाढ आली होती मागनं, या साईडनं बाढ आली होती. सो तेव्हा ही भीमशिळा इथं लागलेली होती आणि यामुळं मंदिर वाचल्या गेलं, ही आख्यायिका आहे. आणि आख्यायिका अशी आहे की भीमजींनी एक वचन दिलं होतं पांडवांना की हे जे आपण बांधलेलं मंदिर आहे हे कधीही उद्ध्वस्त होणार नाही, हे वचन देतो. आणि म्हणूनच असं म्हटलं जाते की इथं उत्तराखंडमध्ये ही भीमजींनी ठेवलेली इथं आणून एक शिळा आहे आणि इथं नाव पडलं भीमशिळा. सो असं याची काही आख्यायिका आहे, माहिती नाही त्यांनी ठेवली की ती वाहत आली, पण इथं येऊन थांबलेली आहे, त्यामुळं हे मंदिर वाचलेलं आहे, वाहून जाण्याच्या आणि तुटण्यापासून वाचलेलं आहे. 2013मध्ये जी की बाढ आली होती, त्यामुळे त्यामध्ये जे की हे पूर्ण केदारनाथ होतं हे पूर्ण वाहून गेलं होतं, फक्त ते मंदिर सोडून, ते मंदिर राहिलं होतं फक्त. आणि हे पर्वतरांग आहे जी की मोठं, आणि ही जे आभाळ दिसत आहे ना, याच्याच मागं, जस्ट याच्या मागं आहे मोठा हिमालय पर्वत आणि हे पण खूप मोठे पर्वत आहे. हे साईडला पण पर्वतरांग आहेत आणि तिथं जे आहे भैरवनाथचं मंदिर आहे. आणि वासुकी ताल जे म्हणतात, I think या साईडला असावी किंवा या साईडला असावी, या साईडला. एक माझा मित्र आहे, तो आला आहे, पण तो म्हणत होता जाऊ म्हणून, त्याच्यासाठीच मी एक दिवस थांबलो होतो. पण थंडी इतकी जास्त प्रमाणात पडते ना, आणि माझ्यापाशी एक तर थंडीपासून वाचण्याचं काही वेअर नाही आहे, म्हणजे काही कपडे नाही आहे, आणि त्यामुळं मी इथून आजच निघायची विचार करत आहे. आता जवळपास 12 वाजले आणि मी झोपेतून अगदी 10 वाजता उठलो, कारण 10 वाजता थोडी ऊन आलेली, त्यामुळं झोप तर चांगली लागली. सो असं काहीसं आहे आणि थोडा श्वास घेण्यात इथं, थोडा श्वास घेण्यात प्रॉब्लेम होत आहे इथं. सोनप्रयागसाठी सरळ खाली जाणार आहे आणि सोनप्रयागला जाऊन थोडा आराम करणार आहे आणि तिथून उद्या निघणार आहे. माहिती नाही आज तर किती वेळ लागणार आहे ते इथून निघायला. 1 वाजता जर निघालो तो खाली कमीत कमी 5 वाजेपर्यंत किंवा 6 वाजेपर्यंत पोहोचणार असं मला वाटते, कारण आता उताराचा रस्ता आहे. आणि इतकाच असंच काहीसं होतं जे तुम्हाला सांगायजोगतं होतं आणि बस जास्ती काही शूट करू शकलो नाही आणि माहिती देऊ शकलो नाही. बस ही माहिती मंदिराची माहिती होती. आणि हे मंदिर जे आहे पांडवांनी बांधलेलं मंदिर आहे, जे की असं सतयुग किंवा त्रेतायुगातलं असावं, जेव्हा युद्ध झालेलं असावं त्याच्या अगोदरचं. पांडव जेव्हा महादेवाला शोधण्यासाठी गेले होते, म्हणजे महादेव कुठं आहे म्हणून पाहण्यासाठी किंवा त्यांची तलाशमध्ये फिरत होते, तेव्हा महादेव इथं येऊन जप करत होते या हिमालय पर्वतरांगेत इथं.
सो जेव्हा पांडवांनी त्याला त्यांचे पाय पकडा म्हणजे आशीर्वाद घेण्यासाठी ट्राय केला, तेव्हा महादेव सरळ नंदीच्या रूपात खाली जमिनीत गेले. तेव्हा भीमनी नाही का त्यांचा खांदा पकडला, खांदा जो असतो ना तो खांदा पकडला. त्यानंतर तो जे महादेव जे आहे ते इथं स्थायिक झाले. त्यामुळं आणि महादेव खांद्याच्या स्वरूपात शिवलिंगाचं स्वरूप आहे आतमध्ये. माझं दर्शन झालं आहे पूर्णपणे. आणि हे त्याच्यानंतर पांडवांनी याच्यावर हे मंदिर बांधलेलं. असाच काहीसा इतिहास आहे, मला तर असाच वाटते, मी इतकाच ऐकलेला आहे आणि वाचलेला सुद्धा आहे. सो तिथं जायचं आहे आता आपल्याला, चला तिथं जाऊयात भैरवनाथजींच्या मंदिरापाशी आणि तिथून थोडा वरतून व्ह्यू घेऊयात. सो चला मग आता. आणि एक भंडारा पण आहे, ते भंडारा पण खाऊया, सोजी आणि कढीचा, जो की आपण खातच आहे 3 दिवसापासून. सो चला मग तिथं जाऊन खाऊया. मंदिरापासून असं सरळ आल्यानंतर इथं लागतो तो भंडारा आहे, अलवर भंडारा. आणि हा सकाळी, सॉरी हां सकाळी चालू होतो 9:30पासून तर रात्रीचे 7:30पर्यंत. तुम्ही कधी पण येऊ शकता इथं. सो मी इथंच भंडारा खाणार आहे. आणि हा सरळ जो रस्ता जातो ना, हा तो भैरवनाथ मंदिरापर्यंत जातो. भंडारा खाल्ल्यानंतर भैरवनाथ मंदिराकडं जायचं. चला. सो मित्रांनो, हे आहे भैरवनाथ मंदिर आणि खूप चढाई चढून आल्यानंतर आपण या मंदिरात पोहोचतो. आणि भैरव बाबाच्या मूर्त्या आहेत. आणि खाली आहे केदारनाथ. ते सो मित्रांनो, खालचं जे दिसतंय हे पूर्ण केदारनाथ आहे. आणि या जे 2013ला जे बाढ आली होती, म्हणजे जे जो की महापूर आलेला, तो या साईडनं आणि या साईडनं आणि या साईडनं आलेला. हे पूर्ण केदारनाथ वाहून गेलेलं, तुम्हाला तर माहितीच असेल 2013मध्ये. आणि जे केदारनाथचं जे मंदिर आहे तेच फक्त वाचलेलं, कारण त्या मागं भीमशिळा जी लागलेली आहे, तुम्हाला मी आता हिस्ट्री सांगितलेली, थोडी आख्यायिका सांगितलेली. आणि हा एक आपला मराठी यूट्यूबर आहे, महाराष्ट्राचा आहे. हा मराठी यूट्यूबर आहे महाराष्ट्राचा. आणि एक त्याचा इकडलाच आसामचा एक मित्र आहे, तो खाली आहे. आणि मी एकदम उंच पर्वतावर आलेलो आहे, तुम्हाला तर माहिती आहे भैरव मंदिर, तिथं आलेलो, तिथून इथं आलेलो. हा मला भेटला होता हरिद्वारला आणि यांनी जस्ट याचा नंबर घेतलेला. मी याला कॉल केला, कुठे आहे भाऊ, तर हा बोललेला की मी इथंच आहे म्हणून केदारनाथ पहाडीवर. सो याला भेटायला आलो होतो आणि भेटलो. आणि आता थोडा बहुत केदारनाथला पण घुमलेलो फिरलेलो. एक दिल्लीचा जो मित्र आला माझा, त्याला पण भेटलो आणि तो बस जस्ट लाईनमध्ये लागलेला आहे दर्शनासाठी. आज तर निघायचा काही वातावरण वाटत नाही, पाणी पाऊस चालू झालेला आहे. माझा विचार आहे की उद्या सकाळी निघाव, पण थंडी खूप जास्त पडते, तर पाहतो आता उद्या सकाळीच निघतो. आणि हे असं काहीसं केदारनाथ आहे आणि ही पहाडी आहे.
आणि हा आपला ब्रो जो की सोलापूरचा आहे. सोलापूरच ना भाऊ? सोलापूरचा आहे. आणि ही पहाडी आहे आणि पाऊस पण चालू झालेला आहे. सो लवकरात लवकर खाली जायचा विचार आहे. तर चला भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि सुदृढ राहा. मी तुमचा लाडका तुषार पाटील. धन्यवाद.
The next day.
So मित्रांनो नमस्कार. 20 जून आणि आज आहे मी केदारनाथला. आजचा चौथा दिवस उजाडलेला आहे. कालच मी जायचं प्लॅन केला होता, तुम्हाला ब्लॉगमध्ये पण माहिती आहे. सो माझा जो मित्र आहे दिल्लीचा, तो हा आहे. याचा यायचा वेट करत होतो मी. सो कालच आलेला हा आणि आज मी टेंट गुंडाळायला सुरुवात केलेली आहे. मला बोलता पण येत नाही आहे, इतकी थंड आहे, म्हणजे तोंड एकदम आवाज पण निघत नाही आहे तोंडातून. तुम्ही आताच पाहिलेलं. सो आता वाजले सकाळचे 8 वाजलेले आणि इथून मी पाहत आहे निघायची तयारी करत आहे. माझा टेंट गुंडाळला मी आणि ही बॅग पण इथं समेटलेली आहे. सो लवकरात लवकर खाली जायचा विचार करत आहे मी गौरीकुंडला आणि गौरीकुंडला जाऊन थोडी गरम पाण्याने आंघोळ करायची आहे आणि तिथून लगेच निघायचं आहे श्रीनगरसाठी. सो आज पोहोचायचं आहे काही करून श्रीनगरला, कारण इथं खूप जास्त जोराची थंड आहे. तरी पण 4 दिवस काढलेले आहे आपण, सॉरी तरी पण 3 दिवस काढलेले आहे आपण इथं आणि आता इथून निघायचं आहे श्रीनगरसाठी. सो चला मग. आणि हे आहे केदारजींचं मंदिर. सो त्या दिवशीच मी तुम्हाला दर्शन केलेलंच आहे आणि आता बस इथून जस्ट खाली उतरायचं आहे आपल्याला, श्रीनगरसाठी जायचं आहे. सो हा फ्रेंड आहे जो की दिल्लीचा आहे, व्लॉगर आहे आणि आता पण शूटच करत आहे. सो चला. आणि ही आहे हिमालय पर्वतरांग. बाकी काही असा काहीसा नजारा आहे. आणि मी जिथं टेंट लावला होता त्याच्या मागं पण खूप मोठा पर्वत आहे आणि या साईडला आहे भैरवजींचं मंदिर. आणि हे जे टेंट आहे ना, हे टेंट कसे आहेत तुम्हाला मी सांगितलं होतं आधी. हे टेंट जे आहे हे एका स्वतः एका माणसाचे आहे आणि तो काय करतो, ते टेंट भाड्यानं देतो एका दिवसासाठी, एका रात्रीसाठी. सो एका रात्रीचं भाडं असते या टेंटचं 1000 रुपये आणि एक स्पेशल एकटा घेत असेल तर त्याला भेटेल 500 रुपयात आणि 4 जण असेल, समजा एक किंवा दोघं जण असेल 500 आणि 4 जण असेल तर 1000. सो माझा जर टेंट मी स्वतः लावलेला तुम्ही पाहिलं होतं आजपर्यंत. सो आता पाहू, आता इथून खाली उतरायचं आहे लवकरात लवकर. ब्रश पण झालेला आहे आणि बस हा जाणार आहे ब्लॉग बनवण्यासाठी आणि मी जाणार आहे खाली उतरण्यासाठी. सो चला मग खाली. सो मित्रांनो टेंट गुंडाळलेला आहे आणि याचा टेंट लावलेला आहे आणि हा बंदा जाणार आहे मंदिराकडे आता. सो आपल्याला खाली जायचं आहे आणि आभाळ पण आलेला आहे, खूप जास्त आभाळ आहे. तो बोलत होता की मला मंदिरापर्यंत चाल आणि तिथं थोडा ब्लॉग शूट करू लाग, पण मला खाली जायचं आहे खूप, त्याच्यासाठी खूप सॉरी, त्याच्यासोबत जाऊ शकलो नाही आणि मला खाली जायचं आहे कारण आभाळ आलेला आहे. सो टेंट लावला आहे त्याचा आणि हा आहे.
सो चला मग आता खाली जायचं आहे. बाकी काय नाही, हे टेंट होते आणि हे केदारनाथ होतं, जे की आपला 3 दिवसाचे साथी होते. आता खाली जायचं आहे, जे की मराठी यूट्यूबर आहे महाराष्ट्राचा, सोलापूरचा, तो पुढं आहे. सो तिथं जाऊन भेटायचं आणि या पांडव कुंडाचं थोडं जल घ्यायचं आहे. सो चला मग आता. सो हे आहे बेस कॅम्प, जिथं यात्रेकरू आरामात राहू शकतात. आणि मी चाललो आहे आता खाली. जवळपास 8:44 झाले आणि मी खाली जातो आहे. सो मला तर वाटते 10 किंवा 11 वाजेपर्यंत आपण खाली पोहोचणार सोनप्रयागला आणि तिथून मग लिफ्टसाठी ट्राय करू पुढं श्रीनगरसाठी. तर चला मग आता. सो मित्रांनो, इतक्या दूर आल्यानंतर तुम्हाला बर्फ दाखवलाच पाहिजे. आणि मागं केदारनाथला कुठंच बर्फ नव्हता. या अगोदर दाखवला मी तुम्हाला, ते ग्लेशियर होतं, खूप वरतं होतं. पण हे ग्लेशियर आहे, हा बर्फ आहे, जवळच आहे, पाहू शकता तुम्ही. हा थंड थंड आहे. कोणाला पाहिजे असेल दारूसोबत तर इथं येऊन घेऊ शकता थंडागार. हे ग्लेशियर आहे, फक्त हेच एक ग्लेशियर आहे जे राहिलेलं आहे. बाकी सर्व जे ग्लेशियर आहे, सर्व जे बर्फ आहे पूर्ण वितळलेला आहे आणि हाच एक फक्त बर्फ आहे जो राहिला आता. आणि इतक्या दुरून आल्यानंतर तुम्हाला बर्फ दाखवला पाहिजेच असं मला वाटते. सो चला तुम्हाला थोडा अजून वरतून दाखवतो. सो हा बघू शकता, हा पूर्ण बर्फ आहे पूर्ण पर्वतावर. हाच फक्त एक आहे की जो विरघळायचा आहे, थंडीमुळं हाच फक्त राहिला आहे विरघळायचा. बाकी पूर्ण पर्वतावरचा जो बर्फ आहे तो विरघळलेला आहे. आणि खूप थंड आहे, हात पण लाल झालेले आहे. सो चला मग, इतक्या दूर आल्यानंतर बर्फ पाहिला आणि हातातही घेतला. सो चला आता पुढं जायचं आहे आपल्याला. सो मित्रांनो, हा आहे रामबाडा पूल.
आणि हा एक मार्ग आहे खाली जायचा आणि हा एक मार्ग आहे. सो मी या मार्गाने जातोय. चढलो तो त्या मार्गाने वरतं आणि तो जुना मार्ग आहे 2013च्या अगोदरचा, 2013पर्यंतचा. आणि 2013मध्ये जो महापूर आलेला त्यामुळे तो मार्ग उद्ध्वस्त झाला होता. सो आता या मार्गाने चाललो आहे. पूर्ण असा आलेला हा मार्ग आणि तो पण आहे, तिकडून पण उतरता येते तसं. आता जवळपास 10, 10:30 वाजत आले आणि आता कुठं मी कमीत कमी 10-12 किलोमीटर खाली उतरलेलो आणि इथून अजून पण 8 किंवा 9 किलोमीटर असेल खाली गौरीकुंड, माहिती नाही, किंवा सोनप्रयाग असेल 8 किंवा 9 किलोमीटर खाली. पण मी तर चालत आहे आणि हा व्ह्यू पाहू शकता. कहाँ से आ रहे हो? कहाँ से आ रहे? हाँ, अभी एक आसाम वाला बंदा मिला था मुझे, उसका भी मैंने पार करवा दिया, साइकिल ऊपर तक लेके गए.
उड़ीसा से। हर महादेव.
हर हर महादेव. सो मित्रांनो, हा आहे ओडिसाहून आलेला बंदा. कितने कितने दिन हो गए आपको?
25.
25 दिन. अच्छा, ऑल the best. ठीक आहे, हर हर महादेव.
हर महादेव.
सो पहा, ओडिसाहून आलेला आहे, याला 25 दिवस झाले. आणि याच्या अगोदर जेव्हा आला होता आसामचा बंदा, आपण त्याला पण पार करून दिलं होतं वरतं. 5-6 किलोमीटर त्याची सायकल घेऊन चाललो होतो. म्हणजे दुरून दुरून लोक येतात केदारनाथला, सायकलनं येतात, कोणी कोणी पैदल येतात, कोणी आपल्यासारख्या लिफ्ट घेऊन येतात. तर चला, आता गौरीकुंडाहून निघालो आहे. जवळपास 12:30, 1 वाजत आला असणार. आता इथून सोनप्रयाग असेल 2 किंवा 3 किलोमीटर आणि पायीच चालत आलो आहे. तसं तर एक 50 रुपयावाली टॅक्सी पण चालते, पण ती टॅक्सी न घेता आम्ही पायी चालत चाललो आहे आरामात, कारण काही काही आहे पायी पण येणारे. हे बघा, हे दादा पण पायी येत आहे समोरचे आणि मी पण पायी चाललो आहे. तर चला मग, आता इथून जवळपास सोनप्रयाग असेल 2 किंवा 3 किलोमीटर अंतरावर.
टॅक्सी पण येत आहे. अशा टॅक्स्या चालतात इथं 50 रुपयाला 6 किलोमीटर. मी हा खर्च व्यर्थ समजतो, पण 50 रुपये देणं 6 किलोमीटरसाठी खूप जास्त व्यर्थ समजतो हा खर्च. म्हणून मी थोडा बजेटमध्ये पायी पण चालू शकतो, इतकं काही हे नाही आहे. जवळपास आता आलोच असेल सोनप्रयाग, 2 किंवा 1 किलोमीटर आहे, 1.5 किलोमीटर. लवकरात लवकर पोचू आपण. चला मग. रस्त्यात अजून जास्त ट्रॅव्हलर्स भेटले. हे पण I think तिकडूनच येत आहे. कुठं, कहाँ से आ रहे हो भाई आप? वो आगे भी आपका ही बंदा है?
हाँ.
चारों साथ में हो आप?
चार लोग साथ में.
अच्छा, सो हाँ.
ऐसे ही रोड है, पहुंचने से आदत होती.
हाँ, अब तो लगभग 4 किलोमीटर है ऐसा रोड.
है ऐसा रोड.
फिर तो आप ऊपर तक लेके जा रहे हो केदारनाथ?
हाँ.
वो बहुत भारी होगा आपको. ये सामान उतार के रखना पड़ेगा नीचे, कहाँ पे, लॉकर में वहाँ पे.
लॉकर है ना.
हाँ, ऊपर. और उसके बाद जो चढ़ाई है वो सीधी 22 किलोमीटर है, क्योंकि मैंने एक बंदे की साइकिल, आसाम वाले बंदे की साइकिल लेके गया था मैं 5 किलोमीटर. हाँ, ऐसे ही चढ़ा के दी उसको मैंने, क्योंकि मैं महाराष्ट्र से आता हूँ ना. मैं भी एक ब्लॉगर ही हूँ और मैं हिचहाइकर हूँ, लिफ्ट मांग के ये करता हूँ ट्रैवल. आप जाओगे वहाँ पे लॉकर मिल.
कब निकले थे आप?
मैं महाराष्ट्र से निकला था 3 तारीख को.
3 तारीख को?
हाँ, घूमते हुए आ रहा हूँ मैं बहुत.
किधर से घूमते आ रहे हो?
गुजरात, राजस्थान.
गुजरात, राजस्थान हो गया.
हाँ.
हाँ, लॉकर है.
अब तो मैं 3 दिन रहेगा. एक बैग थी, सिर्फ एक बैग, इतना सामान नहीं था. ठीक है, राम राम, हर हर महादेव. सो हे चार बंदे आहेत, ओडिसातून येत आहे आणि यांना झाले एक 15 दिवस, तो 25 दिवस, सॉरी. पहा, आता जस्ट अगोदर एक बंदा भेटला आणि हे तीन बंदे, म्हणजे असे चार बंदे. आणि हे सायकल पण वरतं चढवणार आहे. चायला कमाल आहे राव यांची. आपण तर बॅग घेऊन गेलो फक्त, ते सायकलही घेऊन जाणार, त्यासोबत वजनही घेऊन जाणार, म्हणजे कमाल आहे. पण एक ट्रॅव्हलरची कमाल असते. टुरिस्ट वेगळा असते आणि ट्रॅव्हलर वेगळा असते. टुरिस्टचं कसं असते, फक्त एन्जॉय करतो आणि अनुभव घेत नाही. ट्रॅव्हलर अनुभवही घेतो आणि एन्जॉय खूप जास्त करतो. सो मजा आली 3-4 दिवस वरतं राहून केदारनाथला, पण थंडी खूप जास्त होती आणि आता खाली उतरलो आहे म्हणून आता थोडं बरं वाटत आहे. नॉर्मल वातावरण आहे. आपण महाराष्ट्रातून बिलॉंग करतो म्हणून आपल्याला खूप जास्त थंडी लागत होती आणि तो काल आलेला दिल्लीचा होय म्हणून त्याला थंडी इतकी लागत नव्हती. पण असो, तो तिथंच आहे आज आणि मी उतरलो खाली. आता इथं खाली टेंट लावून झोपणार आजचे दिवस आणि उद्या सकाळी निघणार, जमलं तर बद्रीनाथ, नाहीतर ऋषिकेशसाठी. पाहू उद्याचा प्लॅन काय आहे तर.
सो मित्रांनो, आता मी पोहोचलो आहे सोनप्रयागला आणि हे इथं प्राथमिक स्वास्थ्य केंद्र आहे. तुम्हाला काहीही झालं, समजा पोट दुखत असेल किंवा काहीही झालं तर इथं येऊ शकता तुम्ही. आणि सरळ जायचा केदारनाथला रस्ता आहे आणि हे आहे सोनप्रयाग. जस्ट आलो आहे मी आता, जवळपास 2 वाजत आले असणार आणि मी इथं पोहोचलो आहे. आता पाहतो जेवायची व्यवस्था आणि टेंट कुठं लावायचं पाहतो किंवा टेंट ना लावता पुढं जायचं पाहतो कुठंतरी लिफ्ट मागून. 5 वाजेपर्यंत तर लिफ्ट मागता येणार आहे आपल्याला 3 तास. सो 3 तासात आपण कमीत कमी 100 किलोमीटरचा कसाही प्रवास करू शकू. पाहू आता टेंट लावायचा की जेवण करून. फोन कर तुम्ही, जो की एक सोलापूरचा यूट्यूबर आहे त्याला, तो कुठं आहे म्हणून, आणि मग पुढचं पाहतो. सो मित्रांनो, इथं जेवण केलं जस्ट आता उतरून केदारनाथवरून आणि आता जवळपास 3:30 वाजलेत. आणि एक हा भेटला मला, हा क्या नाम आहे आपका?
पुष्पेंद्र.
पुष्पेंद्र. आणि एक त्याचा मित्र जो तिथं बसून आहे हाफ चड्डावाला, तो अभिषेक. हे दोघं आज यांना 7 दिवस झाले मध्य प्रदेशहून निघाले एक बॅग घेऊन आणि यांच्यापाशी न लिफ्ट कार्ड आहे ना स्वतःचा यूट्यूब चॅनल आहे, तरी पण ट्रॅव्हल करत आहे लिफ्ट घेऊन. आज इथं पोहोचले आणि आता जेवण केल्यानंतर आता बाहेर निघणार आहे वरती केदारनाथसाठी. सो मी इथून जाणार आहे आता गुप्तकाशीला. तिथं एक आश्रम आहे, यांनीच सांगितलं की आश्रम आहे म्हणून, आणि आश्रमामध्ये जेवण पण आहे आणि झोपण्याची पण व्यवस्था आहे. माझा व्हिडिओ पण एडिट होईल आणि अपलोड करण्यासाठी एक मदत पण होईल. सो आता हे आहे सोनप्रयाग आणि हा आहे भंडारा जिथं काही मी जेवलो. आणि हा जो वे दिसतो ना पुढचा, तिथून मला लगभग 1 किंवा 1.5 किलोमीटर चालावं लागेल. त्यानंतर मला लिफ्ट पाहायला लागेल, लिफ्टसाठी ट्राय करावं लागेल. आणि आता 3:30 वाजलेत. सो चला मग भेटूया पुढं हायवेवरती. मित्रांनो, मी सोनप्रयागहून निघालेलो थोडा वेळ अगोदरच आणि 10 किलोमीटर अंतरावर एक लिफ्ट भेटली जी की यांनी दिली. आणि हे चालले आता गुप्तकाशीला. मला पण तिथं जायचं आहे आश्रमला आणि इथं थांबलो आहे आम्ही चहा पिण्यासाठी. हे एक कायसं एक हॉटेल आहे आणि तिकडं गाडी साईडला केली आहे आणि हे इथं आपले बॅग्स आहे. आणि एक हॉटेलमध्ये चहा पिण्यासाठी थांबलो, थोडा ब्रेक घेतला आहे. जवळपासच आहे गुप्तकाशी आणि इथं थांबायचं आहे आज आपल्याला आश्रममध्ये आणि उद्या निघायचं आहे बद्रीनाथसाठी. सो यांनी लिफ्ट दिली, खूप खूप धन्यवाद. आणि बस थांबलो इथं.
बहुत ज़्यादा जल्दी. अच्छा. सो मित्रांनो, हे पुढचं आहे आश्रम आणि हा आहे आपल्याला बंदा लिफ्ट देणारा. सो भाई, बहुत बहुत धन्यवाद जी यहाँ तक छोड़ने के लिए.
ठीक है भाई जी. आपकी यात्रा मंगलमय हो.
<laughs> बहुत बहुत शुक्रिया.
बाबा केदार से.
Thank you, thank you so much. ठीक आहे. सो मित्रांनो, यांना इथपर्यंत सोडलं आणि हे पुढचं आश्रम आहे आणि हा मी आहे. जवळपास आता 4 किंवा 5 वाजत आले असणार. सो आश्रममध्ये जाऊन विचारतो स्टेचा.
1 hour later.
So मित्रांनो, हे आहे गुप्तकाशीचा एक आश्रम जिथं मी स्टे करत आहे. आणि ही पुढची पर्वतरांगा पहा किती सुंदर दिसत आहे. आणि हे हिमालय पर्वत जे की केदारनाथवरूनही दिसत होते आणि इथूनही दिसत आहेत आणि खूप मस्त नजारा आहे. सो हे आहे हिमालय पर्वत आणि हा रस्ता आहे जो की केदारनाथसाठी जातो. आंघोळ करायची आहे, आंघोळ करतो. जेवणाचा पण इथं प्रोग्राम आहे, जेवणही आहे आणि चाय पण आहे. झोपायची अति उत्तम व्यवस्था आहे आणि सर्व संत लोक आहेत, साधूजन आहे. आणि ही पुढची पर्वतरांग आहे. आणि आजचा ब्लॉग इथपर्यंतच होता. लिफ्ट भेटली आणि आता जवळपास 6 वाजत आले. आजचा प्रवास खूप मस्त झाला. गुप्तकाशीमध्ये येऊन थांबलो या आश्रममध्ये आणि सर्व साधूजन आहेत, यांच्या सहवासात झोपायची व्यवस्था आहे आणि जेवणाचं पण व्यवस्था आहे इथं. सो माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल ना तर नक्की लाईक आणि शेअर करा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन अनुभवासोबत, नवीन एका मस्तीसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि सुदृढ राहा. मी तुमचा लाडका तुषार पाटील आहे गुप्तकाशीमध्ये. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.